महिलांसाठी स्वतंत्र जलतरण तलाव तयार करावा स्विमिंग कोच सामाजिक कार्यकर्ते सुभाष यांची प्रशासनाकडे मागणी सावरकर सावरकर यांच्या नावाने शोभेल असा जलतरणाचे काम उच्च दर्जाचे व्हावे स्विमिंग कोच तथा सामाजिक कार्यकर्ते सुभाष देठे यांची फोनद्वारे ठेकेदाराकडे मागणी सावरकर जलतरणचे काम सुरू झाल्याने सामाजिक कार्यकर्ते तथा स्विमिंग कोच सुभाष देठे यांनी मांडले महानगरपालिकेचे आभार जालना शहरातील छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला असलेले सावरकर जलतरण तलाव अनेक दिवसापासून बंद पडला आहे काही एका शिक्षकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हापासून सावरकर जलतरण तलाव बंद करण्यात आला होता आज दिनांक सहा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान स्विमिंग कोच तथा सामाजिक कार्यकर्ते सुभाष देठे यांनी सावरकर जलतरण येथे जाऊन स्विमिंग पूलची पाहणी केली आहे आमदार अर्जुन खोतकर यांनी सावरकर जलतरण तलावासाठी पावणे दोन कोटी रुपये राज्य शासनाकडून मंजूर करून आणले आहे स्विमिंग कोच तथा सामाजिक कार्यकर्ते सुभाष देठे यांनी आमदार अर्जुन खोतकर यांचे आभार मानले आहे सावरकर जलतरणमध्ये स्वतंत्र महिलांसाठी जलतरण तलाव करावा अशी मागणी देखील देठे यांनी प्रशासनाकडे केली आहे स्वतंत्र सावरकर यांना नावाने शोभेल असा सावरकर जलतरणाचे काम उच्च दर्जाचे व्हावे यासाठी त्यांनी ठेकेदाराकडे मागणी केली आहे सावरकर जलतरणाचे काम सुरू झाल्याने सामाजिक कार्यकर्ते स्विमिंग कोच सुभाष देठे यांनी महानगरपालिकेचे आभार सुद्धा मानले आहे हे पाणी काम चालू असताना खूप बरं वाटलं काम कुठेतरी सुरू झालंय गेली अनेक वर्ष जालना शहरामध्ये स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्यवीर सावरकर जनता तलाव जालना शहरासाठी उपलब्ध होता जालनाच्या नागरिकांसाठी सुविधा पण मध्यंतरी आमच्या एका शिक्षक बांधवांचा जे मृत्यू झाल्या कारणानं ते तसा बंद पडला नाही अशी अवस्था आलेली बघून सातत्यानं मनामध्ये एक खंत होती की जालना शहर एवढं मोठं महानगरपालिका होऊन सुद्धा इथे सर्वसामान्य माणसाला जलतरण करण्यासाठी सुविधा उपलब्ध नव्हत्या हो परंतु आता काम झाल्यामध्ये कुठेतरी आशेचा धन्यवाद देईन माननीय आमदार अर्नुराज खोतकर की त्यांनी पावणे दोन कोटी पेपरमध्ये आणलेले आहेत आणि त्या निधीतून या स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलावाचं सा काम त्यांच्या नाव्याला शोभेल असं उच्च दर्जाचं व्हावं ही अपेक्षा जालनावश्यकून आहे मी एक स्विमिंगचा कोच म्हणून गेली अनेक पस्तीस वर्षापासून जालना शहरामध्ये छोट्या मोठ्या स्विमिंग पूलमध्ये मुलांना इथेही अनेक वर्ष शिकवले आणि जालनावाशांच्या एक गरज आता पूर्ण होतीये याचबरोबर हा तर रिपेअर होईलच परंतु माझी एक पुन्हा अशी मागणी आहे प्रशासनाला जालना तर नगरपालिकेचं महानगरपालिका झाले एक महिलाची पन्नास टक्के संख्या आहे महिलांकरता सुद्धा याच्यात बाजूला लागून एक स्वतंत्र स्विमिंग पूल असावा अशी मागणी मी तुमच्या मा, माध्यमातून प्रशासना करणार आहे करत आहे शासनाने त्याची दखल घ्यावी आणि जालना शहरात असे दोन चांगले एक पुरुषासाठी एक महिलासाठी जलतरण तलाव असावा अशी अपेक्षा या ठिकाणी करतो ही जी अवकाळ आलेली आहे ही आता लवकरच पूर्ण होईल म्हणजे स्वच्छता थे, होईल आणि थोड्या दिवसामध्ये जालना शणवाशांच्या सुविधासाठी हा स्विमिंग पूल उपलब्ध होईल हो ठेकेदारांशी बोललो त्यांनी सांगितलं एकदम उच्च दर्जाचं काम करूया आणि सातत्यानं तिथं युद्धपातळीवर काम करून असं त्यांनी सांगितलेलं आहे मी त्यांना विनंती केलेली आहे की आपण जालना शहरामध्ये वैभवाची गोष्ट आहे अनेक गरजेदार का काम व्हावं अशी अपेक्षा मी त्यांना केलेली आहे